ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक 9/7/70. सहजानंद स्थिती प्राप्त होईल असं वाटतं, तर कधी पुन्हा नकळत संकल्प येतात. बाहेरून सुख घेण्याची लागलेली सवय अजून अधूनमधून उचल खाते अन आत्मानंदाच्या मार्गावरून मागे खेचून घेते अन वाटू लागतं, हे संकल्पचक्र आपणच गतिमान केलं, मग याच देही मुक्तता कशी? अजून मनाचे सारे व्यापार चालू राहतात. काय करावे हे समजत नाही. नाही समजूनही सकार्म कार्य आवरत नाही. कदाचित साधना वाढेल तसं कार्य वाढलं तरी कामना घटेल. तूर्त उगीचच स्थिर मनात खळबळ उठते. साधा संसार समृद्ध अन नेटका करण्याचा संकल्प सिद्ध होण्यासाठी धडपड घडते खरी.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण.